नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ नगर शहरातील शिवसेना मदत कक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात माजी आमदार Arunkaka jagtap यांनी मार्गदर्शन केलंय. राज्यात महायुतीचं सरकार आल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस आणि अजित पवार यांनी नगर शहराच्या विकासास आमदार संग्राम जगताप यांनी सुचवलेल्या सर्व विकास कामांना मंजुरी देत मोठा निधी दिला. आमदार जगताप यांनी शहर विकासाचा ध्यास घेत शहराला मेट्रो सिटीचा दर्जा मिळवून देण्याचा निश्चय केला. या निवडणुकीत महायुतीतील सर्व घटक पक्षाचे खूप सहकार्य होत आहे. नगर शहरातील गोरगरीब कुटुंबियांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी नगर शहरातील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे खूप उत्कृष्ट काम चालू आहे. या मदत कार्यातून गोरगरिबांचे आशीर्वाद मिळत आहेत. हे काम असंच अखंडित चालू ठेवा, असं प्रतिपादन माजी आमदार Arunkaka jagtap यांनी केलंय. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात Arunkaka jagtap माजी आमदार Arunkaka jagtap यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी माजी आमदार Arunkaka jagtap यांचा सत्कार करीत त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख रणजितसिंह परदेशी, जिल्हा समन्वयक संदीप सप्रे, जिल्हा प्रमुख मंगेश शिंदे, उपजिल्हा प्रमुख काका शेळके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रचार करून आमदार जगताप यांना जास्त मतदान घडवून आणा, असं आवाहन जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.